हॅलो गाईज, ह्या वहिनी आहेत आमच्या, गौरी वहिनी. आणि ह्या आई त्या दिवशी जे व्लॉगिंगमध्ये आपल्याला दिसल्या होत्या संध्याकाळी फोटोग्राफीच्या. हाय करा. तर ह्या टीचर होत्या, आता रिटायर आहेत ना? टीचर होते ना तुम्ही?
शिपाई होते.
तर अच्छा, तर बोलू बोलू आरती आली. ये आरती, हग कर प्लीज.
हा, थांब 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 थांब.
चष्मा नको घालू. अभी ये बाय बाय वाली हमारी. आता चालले आर्मीमध्ये आरती. गाईज, आता आम्ही ना आलो शूट करून. आरती बिचारीची स्कूटी सापडत नव्हती.
अरे, कहना क्या चाहते हो?
ए, चावी.
सॉरी, चावी सापडत नव्हती स्कूटीची. तर आता तिने कचोरी काय काय आणलं तू खायला? आरतीने कचोरी आणली आणि खूप भूक लागली होती. ही आमची कॉलेजपासूनची आई आहे बरं का. मला तर खूप काय काय घेऊन यायची ना आरती.
येस.
आप्पे खूप आवडायचे, पण नेक्स्ट टाइम आप्याचा बेत.
नक्की.
आता तिची वाट बघत बघत आता आम्ही बाहेर जायचं प्लॅन करतोय. तिथून मला मंगळवेढ्याला जायचं आहे. 1, 2, 3, स्टार्ट. एक मिनिट आरती, तुम्हाला येस येस. आता मला बस स्टॉपपर्यंत. तिचे एवढे गो डॉक्टर आहेत, मला डॉक्टरांची खूप भीती वाटत होती. सो आता चेकिंग केलं आहे आम्ही. तिकडे खूप सीन झाला, बाईक रायडरनी धडकवलं मला, थोडंसं पायाला लागलं आहे. सो आता सगळे कॉलेज फ्रेंड एवढे घाबरलेत ना, आरती वगैरे. सो मला आता हॉस्पिटलमध्ये आणलं होतं चेकिंग करायला. चेक केलं बट काही नाही आहे. सो थोडासा मुका मार लागला एवढंच. भेटलेत, आरतीची आई आहेत ह्या आणि खूप मला त्या दिवशी भेटायचं होतं, पण आज आणायचं योग आला. आता आरतीकडे ढोकळा बनवते. मी रात्री घरी नाही गेले, इथंच थांबले होते तिच्याकडे. सो आता घरी जायचं आहे. आज संध्याकाळी रिटर्न मुंबई पण आहे. तर आता आरती आमची खूप सुगरण आहे बरं का. सो
आता ते फर्मेंटेशन.
अच्छा, इन्स्टंट ढोकळा ना?
हां, इन्स्टंट. हां, इन्स्टंट. फुगून आले.
ह्याच्यात काय काय घातलंस तू?
डाळी, आपलं चणापीठ, काय म्हणतात, साखर, मीठ आणि सायट्रिक ॲसिड.
अच्छा. ओके. वाव, ते केवढं झालं बघ फ्लफी.
फ्लफी आणलंय खालनं.
अच्छा, सो आता टाकलं शिजायला आणि आता 20 मिनिटामध्ये होणार मंदाची होते का ते?
हे बघ, हे हम्म. मंदाचे जास्त होतं, फुगून येणार बाहेर ते.
अच्छा.
ग्लास हे डाळीच्या पिठाला 8 ग्लास, 8 चमचे साखर, 1 चमचा मीठ, 1 चमचा सायट्रिक ॲसिड आणि 1 चमचा सोडा.
हां.
हां, आणि हवे असल्यास खायचा कलर घालायचा.
ओके. अच्छा, ओके.
येलो कलर.
झालंय का? किती मिनटं ठेवलं आपण याला?
20 मिनिटं.
सो वाव, तर तुम्ही बघू शकता 20 मिनिटांनी एकदम सुंदर असा ढोकला. आता फक्त हे करायचं ना आपल्याला, फोडणी द्यायची.
फोडणी द्यायची.
येस.
फायनली आत्ता ढोकला तयार झाला आहे, आरतीने बनवला आहे आणि आता फोडणी टाकायची ना त्याच्यामध्ये.
येस.
सो आता कटिंग सुरू आहे. तर फायनली आमचा ढोकला तयार आहे. आता रेडी टू ईट ना?
येस.
बस, आता छानपैकी फोडणी दिली आहे. फोडणीमध्ये काय काय घातलं आरती?
आपली जस्ट तेल, जिरे, मोहरी, हिंग. ओके.
आणि साखर.
साखर, पाणी, साखर.
पाणी, साखर. फायनली आता नाश्ता करतोय. तर हा, घे घे घे.
पातेलं घेऊन.
आता चिंचेचं चटणी आणि हे सगळं आरतीने स्वतः बनवलं तिच्या हाताने आणि ती खूप सुगरण आहे खाण्याच्या बाबतीत, खाणं जेवण बनवण्याच्या बाबतीत.
हाय करा आई.
आरतीच्या सासूबाई आणि आम्ही ढोकला खातोय. खूप मस्त झालाय, टेस्टी टेस्टी. हे भाऊजी आहेत आणि इकडे आरती.
हा, ढोकळा खायला येते. ढोकळा खायला येते.
तो पण खाणं कमी आहे, जाड आहे.
हे ते काय
<laughs>
वरडावं लागते उपास असल्यावर निवांत उपाशी.
हो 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 जेवण कमीच जाते पण. गाईज, आता आरतीची आई आहेत ना, अम्मा म्हणतो आम्ही त्यांना, तर खूप छान साऊथचं फूड एकदम मस्त बनवतात नेहमी, चटण्या वगैरे. सो त्यांनी हा वडा बनवला, एवढा टेस्टी बनवला ना. चटणी खाऊन तर जमाना झाला आता. अम्मा, बाय काकू. सो चल आरती पटकन. गाईज, आता मी चाललोय मंगळवेढ्याला. आरतीची बाय बाय लास्टवाली भेट यायची आता फोर व्हीलर. नाही, तुम्हाला आता अजून पाय मोडायचं नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
की नाहीतर बघा अजून आता इकडे पांगळे झाले तर इकडे सांभाळावं लागेल तुम्हाला. बापरे, खरं का काय?
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine.
त्यांना ते पण देऊ मग. ठीक आहे, थांब, माझा पण कॅमेरा.
बघा, आता ताई आणि तुम्ही कोऑर्डिनेट करा.
तुम्ही जावा आता मुंबईला, हे ना.
अब मैं जा रही हूँ ससुराल, बाय.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black.
Bye बाबड्या.
Don't remember life before you, that's fact.
हां ठीक, हां कर. बाय पिंकू ताई. थांब थांब, मी आधी बसते, थांब. नाही पडत. आता एवढं सामान, निघालो गावाला. अंदाज कॅरेट. सो ही दोन पिल्लं आमची आले तेवढं सामान घेऊन मला गुड बाय करायला. एक पिल्लू घरीच राहिलं आमचं. जीव, शौर्य आणि भक्ती दोघे आलेत सोडवायला. आणि आता आम्ही निघालो मुंबईला. ताईने भरपूर वानोळा दिलाय. सो आता लगेज फुल झालाय. सो आपली आपलीच आपलीच गाडी आ गई, Balaji travels. So guys, new friend. So माझी सीट वरती मिळाली मला, वरती चढता येत नाही आणि आता कन्व्हिन्स करायचं सीट.
पण इथपर्यंत आले तर काहीतरी मग
<laughs> जो भी मेट जर का नाही आप कन्व्हिन्स हो गए तो मैं और बोलू, तसं करावं लागणार आता. सो ही एक न्यू फ्रेंड झाली माझी बसमध्ये. काय नाव आहे तुझं?
ईशा.
आणि ही विक्रोळीला झाली आहे. आणि गाव कुठून कुठून चढलीस तू?
माझं इथे मंगळवेढामध्ये.
ती मंगळवेढ्यातून चढली. सो दोन मंगळवेढेकर चाललेत आता मुंबईला. आणि छान कंपनी आहे मला.
मस्त कंपनी भेटली, ब्लॉगर.
Thank you.
Just so you'd notice too, sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's fact. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's fact. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.